सिंधुदुर्गात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाची रणधुमाळी सुरू आहे. मोठ्या प्रमाणात महिला पण प्रचारामध्ये उतरलेला पाहायला मिळतात. आपण म्हणतो महिला काही पुढे नसतात, परंतु लक्षणीय जी आहे आघाडी या प्रचारामध्ये महिलांनी घेतलेली पाहायला मिळते. महिलांचा मोठा भरणा ह्या प्रचारामध्ये पाहायला मिळतो. सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजधानी असलेल्या ओरोस जिल्हा परिषदेमध्ये महिलांसाठी आरक्षित हा मतदारसंघ आहे. आपल्यासोबत भाजपच्या उमेदवार आहेत supriya walawalkar मॅडम, काय सांगाल, काय मुद्दे घेऊन प्रचारात उतरला आणि मोठी महिलांची फळी दिसते?
विकासाचेच मुद्दे घेऊन आम्ही अ, प्रचारासाठी उभा आलेलो आहे, कारण सन्माननीय आमचे पालकमंत्री धडाडीचे आपल्याला माहीतच आहेत आणि अ, सन्माननीय आमदार साहेब अ, निलेशजी राणे साहेब या दोघांनी विधानसभेतही आपले प्रश्न मांडलेले आहेत आणि सन्माननीय पालकमंत्र्यांनी सांगितलेलंच आहे की मी जास्तीत जास्त विकास करणार, विकासाचा निधी जास्तीत जास्त लोकांपर्यंत देणार, हेच मुद्दे आहेत आम्हाला. आणि बारीक सारीक ज्या योजना असतात महिलांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या किंवा शेतकऱ्यांच्या, त्या मुद्द्यांच्या आधारे आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
महिला मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. जरी तुम्ही महिलांसाठी आरक्षित असलं तरी ही फळी एवढी आज जिल्ह्यात पहिल्यांदाच बघायला मिळते. एक दोनशेच्या वर ज्या महिला आहेत एकाच वेळी तुमच्यासाठी मैदानात उतरल्या.
निश्चितच दरवर्षी म्हणजे पंचायत समितीला पण महिलांनीच मला पाठिंबा दिला, महिलांनीच मला निवडून आणलं आणि महिलांसाठी मी काम करत राहिले आणि त्याचंच हे सगळं फलित आहे. माझ्या कामाची पोचपावती आहे आणि ह्यावेळी पण या महिला माझ्या पाठीशी खंबीर राहतील आणि मला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणतील, हेच मला सांगायचं आहे.
ठाकरे सेनेच्या जान्हवी सावंत यांच्यावर तुमची लढत होते, काय वाटतं ही लढत एकतर्फी होईल की काटकी टक्कर होईल?
एकतर्फी, निश्चितच एकतर्फी लढत होईल.
एकतर्फी होईल. काय वाटतं मॅडम, तुम्ही म्हणता एकतर्फी लढत होईल, मॅडम पंचायत समिती सदस्य होत्या, काय काम कशा पद्धतीने केलंय त्यांनी?
मॅडमचं प्रचंड काम झालं साहेब, त्यामुळेच आज मॅडमला इथे पदावर नसतानाही त्यांनी आज काम केलेलं आहे. कारण तुम्हाला माहित आहे मध्येच आरक्षणामुळे दोन तीन वर्ष निवडणुका झाल्याच नाही, त्यामुळे तिथे पदावर कुठल्याही पदावर नसताना त्याने प्रत्येक तळागाळाच्या महिला म्हणा, महिलांच्या याने त्या पोचल्याच आहेत आणि प्रत्येक स्वतः वैयक्तिक रात्री अपरात्री कधीही त्या पोचतात, म्हणून त्यांची पोचपावती म्हणून ही आज प्रचंड महिला इथे जमलेल्या आहेत. आणि अशी ही धरून ही आता आमची तिसरी सभा आहे. असेच आता आम्ही जाऊन आलो ते एवढ्याच सभा मोठ्या महिलांनी घेतलेल्या आहेत आणि मॅडम आमच्या प्रचंड मताने आणि एकतर्फीच निवडून येणार याची आम्हाला शंभर टक्के ग्वाही आहे.
सभा होतात
<laughs>
एकतर्फी निवडून येणार, विरोधकांचा डिपॉझिट जप्त करणार का?
नक्कीच <laughs> नक्कीच मॅडम आमचे आमच्या महिलांसाठी खूप जास्त करतात आणि कसं आहे की कधीही कोणत्याही वेळी आम्ही महिलांनी एक कॉल मॅडमांना केला की मॅडम आमच्या तिथे उपस्थित असतात. याच्यासाठी महिला जास्त मॅडमांच्या पाठीशी उभ्या आहेत आणि नेहमीच राहतील.
आणि आज ओरोसमध्ये महिलांनाच त्यांनी बाहेर काढलंय. आम्हाला ओळख त्यांनीच निर्माण करून दिलेली आहे. आज आम्ही घरात होतो, घरातून बाहेर त्यांनी काढलं आम्हाला, स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवलंय. सगळ्यात महत्वाचं बचत गट काही असून देत, त्या नेहमीच तत्पर असतात सेवेसाठी.
मॅडम, जिल्ह्यातला सगळ्यात हाय व्होल्टेज हा मतदारसंघ मानला आणि याचं कारण असं की जिल्हा परिषद जे अं, सिंधुदुर्ग नगरी आहे, जिल्ह्याचं केंद्र आहे, जिल्ह्याचं ठीक प्रमुख ठिकाण आहे, याच मधून तुम्ही लढताय आणि इथे तुम्हाला खूप विकास कामं करण्यासंदर्भात म, वाव आहे, काय सांगाल?
आता ओरस <clears throat> ओरसमध्ये सगळीच ऑफिस इथेच आहेत. माझं घरच ओरसला आहे, त्यामुळे हाकेच्या अंतरावर मी जाऊन जे काही प्रस्ताव आहेत किंवा म्हणजे लोकांना वीस किलोमीटर किंवा पंचवीस किलोमीटर लांब यावं लागतं प्रस्ताव नेण्यासाठी, तर मला इथे पाच मिनिटात मी जाऊ शकते. कुठलाही प्रश्न असेल, कोणीही माझ्याकडे अडलेलं काम घेऊन येतं तेव्हा मी स्वतः जाऊ शकते. अं, कारण सगळंच आमच्या इथे ऑफिस हब म्हणाल तर आपलं ओरस सिंधुदुर्ग नगरी आहे, त्यामुळे मला कुठलीही अडचण येत नाही.
ही गर्दी बघितल्यावर वाटतं का वन साइड बाजी माराल?
हा, नक्कीच. <laughs>
आणि त्यांना
आत्मविश्वास आहे?
वन साइडच आत्मविश्वास आहे.
ही गर्दी अशीच असते काय?
अशीच असते. तुम्ही कधीही या, तुम्ही कधीही येऊ शकता आणि बघू शकता.
आणि विरोधक आहेत ते आमच्या गावात कधी आलेले नाही.
आणि ते आणि कसं आणि ते कसं लहान
विरोधात
आमच्या गावात कधी आलेले नाही किंवा आमच्या महिलांच्या महिलांची कधी मिटिंग सुद्धा झाली नाही त्यांच्याबरोबर किंवा कधी आम्हाला आश्वासनं पण त्यांनी दिली नाही. आम्हाला नाही आले, आमच्या आमची कधी भेटच घेतली नाही त्यांनी.
आले पण नाही. याने आता काय आश्वासन दिलं?
ह्यांनी आम्हाला भरपूर आणि आम्हाला देतात आणि पूर्ण पण करतात, आश्वासनं देतात आणि पूर्ण करतात आमच्या.
म्हणजे संपर्कात असतात.
हो, संपर्कात आमच्या वेळी एक फोन जरी लावला ना.
आणि आणि ते कसं लहान मोठं वगैरे काय बघत नाही, गरीब श्रीमंत असं काय त्यांचा भेदभाव नसतो. त्या सगळ्यांबरोबर सारखे असतात आणि प्रत्येक ठिकाणी ते पोहोचत असतात एका फोनवर.
बाजूला आहेत पण बोलता का?
नाही ना, बाजूला असतात ना, त्यांच्यामुळे आम्ही पुढे आहोत, त्यांच्यामुळे आम्ही पुढे आहोत.
काय काय कसं विकासाचं?
आम्ही एक फोन केला की ते आमच्या हाकेसाठी हजर राहतात.
संपर्क दांडगा तुमचा मानला जातोय. अं, फक्त पंचायत समिती निवडणूक लढवली होती, काय वाटतं या ठिकाणी फार मोठी अं, जागा सीट मिळेल की नाही असा शंका होती आणि यामध्ये तुम्ही बाजी मारलीत. आता काय वाटतं, अं, ज्या पद्धतीने महिलांचा तुम्हाला पाठिंबा आहे, काय विकासात्मक इथे गोष्टी तुम्ही राबवलेल्या आहेत?
बऱ्याच गोष्टी राबवल्या आहेत. आता पडवेमध्ये अ, रस्त्यांच्या असतील, नळपाणी योजनेची जरा अडचणी आहेत, बारीक सारीक अडचणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विकासाच्या गोष्टी तर होतच असतात वरून, पण वैयक्तिक ज्या योजना असतात त्या अ, बा- तळागाळात अ, महिलांना मिळाल्या पाहिजेत या मताचे मी आहे. आणि लाडक्या बहिणीचे वगैरे योजना ह्या राबवलेल्या आहेत.
निश्चितच खरं तर पुरुषांची प्रचारात आघाडी आपण बघितली, मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ओरोस जिल्हा परिषद मतदारसंघात supriya walawalkar यांच्या पाठीशी तब्बल दोनशे ते तीनशे महिलांची फळी एक निर्माण त्यांनी केली आहे आणि गेल्या पाच वर्षामध्ये पंचायत समितीमध्ये केलेली कामं आणि विकासाच्या मुद्द्या आणि प्रत्येक क्षणाला धावून जाणारा उमेदवार म्हणून त्यांची प्रचिती आहे. त्यामुळे निश्चितच भाजपच्या supriya walawalkar यांनी ह्या जिल्हा परिषद मतदारसंघात प्रचारात तुर्तास तरी आघाडी घेतलेली पाहायला मिळते. कॅमेरामॅन वेदांत भरत केसरकर, news eighteen Marathi, Sindhudurg, Oros.